नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज असा ती म्हणजे रक्षाबंधन हा. तर सगळ्यात आधी तुमका सगळ्यांका रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे असत ते म्हणजे नारळी पौर्णिमेची स्पर्धा. तर आज तुमका हे बहु भेटतले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे स्पर्धा असतले ते म्हणजे आपल्या पैलाडी असतले आहेत महापुरुषाच्या मंदिराच्या थंय. मित्रांनो, आता आम्ही जातो. आता माझ्यासोबत हा आयुष आणि आयुष हातात नारळ आहेत. आयुष दाखव, दोन नारळ आहेत आमचे आणि एक गुडगुडा असेच लढवसाठी. आयुष्यात मजा येतली हा ना. अजून वेदू आणि उदय येऊचा आणि अख्ख्या गावातले असतले आहेत. गेलो रे. ऐकायचंच माका घेऊ गो असं वाटतं माका. तर मित्रांनो, आता मी इलो तो आयुष तुझो उडालो आणि अजून सुरुवात नाही झाली हा. इकडे दोघ जण जमा झाले आहेत, कल्पेश आणि एकनाथ गेम खेळतात आणि इकडे माया.
गेलो काय ग भाऊ टिचकी दिला रे.
असं असं गेलो रे.
गेलो आता.
मित्रांनो, आता स्पर्धा चालू होता. पहिले आधी लहान मुलांचे होत आणि नंतर आमचे होत.
सुहास साळुंके आणि मदन घाडी यांच्यामध्ये हा सामना.
व्हिडिओ करते हा बाबा.
बघा कोणतो जोरात मारा फटके जोरात. बोलवा कोणतो.
मार मार, नाही गेलो मारा, नाही गेलो.
अजय काका, ओ अजय काका, यो हेंका पण बोलू. हा ये.
मारा मारा मारा.
लुटे एक पिशी आहे एक दी.
असा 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 असा.
कुठलो आता कुठलो? एक तो यो गेलो. तू सुन्या का ये बघ्या का ये बंदा तुम्ही लढवतात यो. विष्णू लढव रे. आई काका, एक लाडू आई.
दरम्यान अजय तावडे आणि भाई साळसकर यांच्यामध्ये सामना.
मारा जोरात जरा
गेलो रे.
पाच नारळ, पाच नारळ. अथर्व नेरकर यांचे किती नारळ शिल्लक राहिलेले आहेत? पाचही नारळ शिल्लक. गणेश सर्व संपले. आता हो, समर्थ चार नारळ शिल्लक.
गेलो.
हॅलो.
गेलो ना. चल.
समर्थन शिरबीर काही केलं ना हात जात.
हर्ष आणि मयुरेश.
गेलो.
आपल्या अंपायर नव्हता.
समर्थ शिर मारता.
काय
काय करायचंय?
माझी टिचकी मारता. कसं मारा काय नाही.
गेलो गेलो.
आता घरचं तसं तुझ्या हातावर मारणार.
गेलो रे.
गाडी काय आला? हर्ष शिल्लक राहू.
गेलो रे. एल्ला चल फोड त्याचो.
वेदांत गाडे आणि अथर्व नेरकर यांच्यामध्ये चाललेली स्पर्धा.
गेलो.
हॅलो.
उघडलो त्याच्यावर चार होत.
भरवशाचा नाही.
चांगलं.
भरवशाचा नाही. काढलो
आता रवलोच वाटतं.
होय होय.
ते वायच हवा जाऊन दे रे थंय.
खूप मारू रे बाबा.
हॅलो.
ते गरम होता.
कोण बघणार तर.
नाही रवलो ह्यो तो, आपल्या जातलो ह्यो तो.
चांगलं बनवलं फायनल.
शिरबीर काय नसतं. कोण तो रे शिर शिर काढता? अरे शिरटी काढतलोय आता. कशावर मारा?
गेलो रे.
गेलो गेलो. भेदल्याकडे किती आटल्या किती रवले? तीन.
गेलो रे.
हॅलो. समर्थ साळुंके अंतिम फेरीत पोहोचलेला आहे.
ह्यो चाप आणि ह्यो काढ.
कोण मागता? तू मागता? हा चल.
कॉईन तुका ठेव, जिंकलंस तू धर.
आणि समर्थ साळुंके यांच्यामध्ये
भारी भारी.
समर्थ साळुंके.
थांबा रे, त्यांका लाडाव.
अथर्वचा नारळ गेलेला आहे. दरम्यान समंतर साळुंके अंतिम विजेतेपदाच्या वाटचालीसाठी तयार.
जोर काढता.
बाटले वा.
अतिशय चुरशीची अशी लढत.
येतो गेलो, येतो गेलो. एक मार, एक मार रे.
गेलेला आहे.
शुभेच्छा, थांबा फोटो काढू यांच्याबरोबर.
समर्थ साळुंके अंतिम विजेतेपद पटकावतोय. लहान गटामध्ये अंतिम विजेतेपद समर्थ साळुंके. मोठ्या गटाच्या स्पर्धामध्ये सुरुवात होत आहे. पहिले 12 स्पर्धक.
चिन्मय डायरेक्टच काढू आणि खेळाचा.
वाकवलं की परत हातावर मारतल्या.
नको यार.
हॅलो, आज रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गांगेश्वर क्रिकेट क्लब आणि क्रीडा मंडळ महान यांतर्फे या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत. लहान गटामध्ये प्रथम विजेता समर्थ साळुंके, द्वितीय विजेता अथर्व नेरकर. दोन्ही स्पर्धकांनी अतिशय सुरेख खेळ केला.
तो मला खालसाच मारता.
संग्राम दरम्यान अटीतटीची आहे स्पर्धा. स्वतः संग्राम साळसकर स्पर्धेमध्ये भाग घेताना. थांब थांब, किती किती नारळ कोणाचे? कोणाचे? अशोक जाधव 4 नारळ, 7 नंबर टाक.
किती?
जरा थांब, जरा थांब.
नारळ एक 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 पिशवी घेऊन या. शुभम हळवे, थांब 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 थांब, घे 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 खाली घे. घे घे. शुभम हळवे काय तो? हा, शुभम हळवे 5 नारळ. थांब थांब, एक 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 नंबर जरा थांब. एक नंबर, एक नंबर ठेव. कोणाचे? संतोष साळसकर 5 नारळ शिल्लक. शुभम शिंदे 3 नारळ, 6 नंबर.
5 मिनिटात आमची
चिन्मय राणे आणि प्रसाद जाधव यांच्यामध्ये चालली स्पर्धा. बाबलचा एक फटका, एक फटका आणि 2 नारळाची बॅगला बाबलच्या फटक्यातून.
माझंच झालं.
अरे
ह्यो जातलो रे, ह्यो जातलो. नाही जातलो रे बाबा, मी सांगतो चल, ह्यो आता माहिती आहे ना.
येतो चिन्मयचो घे.
शुभम सूरज गावडे टीप देताना बाबल जाधव यांना. किती नारळ शिल्लक बाबल? तात्या नेरकर आणि सोनू शिंदे यांच्यामध्ये अटीतटीची लढत होणार आहे. अरे तात्या टीप नाही, तात्यान फोडल्या नारळ.
सूरज जरा मागे राव, सूरज थोडं मागे राव. नारळ तोंडावर बसा. बॉम्ब्या
दोघांका काळे झाले बरे.
अरे काय झालं तसे?
मंदार शिंदे,
उघडलो.
त्यांनी बांधला ताकद नाही तुका दोन. संध्याकाळ झाले मारा तुम्ही काय नाही.
उघडलो. उघडतो.
तेवढाच उघडलो.
मी बघ त्या.
संदीप शिंदे आणि विक्रांत गाडी यांच्यामध्ये देखील अटीतटी लढत आहे. अक्षया सोडून देशील नारळ. 19 नंबर, 19 नंबर. जरा जरा एक एक सावकाश हा, कट बरोबर. पुढे कोण? संदीप शिंदे 4 नारळ. अरे वा.
रवी काका बोला.
प्रत्येकाचो एकाएकाचो घे दिले.
गेलो गेलो. सागरो आणि चेतना रेजन गाडी होते ना.
तात्या नेरकर.
तुमचं किती
चार शिल्लक राहिले.
हयतोच गेलो तात्या कसं गेलो.
ए
हळू रे.
काय गोरदार मारले नाही फुटलो तरी काय ना आज बरं.
गेलो रे. ह्यो गेलो ह्यो गेलो. तर जरा बाजूक राहा.
चपाटलो कोण ते फुटलो रे.
तोंडा बिंडार मस्तीत ना. काय केले नाही
आता तू सुटलो ना.
प्रल्हाद गाडी आणि अजित राणे.
गेलो रे. आणि त्याचो हा
काम करू.
एकदा आपण ह्योच गेलो.
आणि अशोक काकांचा नंबर 7 नंबर 16 आणि 7 दे सुरू करा.
फुटलो.
पुढे पुढे
किती हो? हे तू किती हो? तू किती? चार वाले येते.
आता मारलं तू.
असं असं नाही रे, आवाज इतको खान कोण नाही आता.
हॅलो हॅलो,
गेलो रे कोणतो तरी.
किती नारळ शिल्लक? हा, पाचही शिल्लक
गेलो रे.
त्याच्यात ठेव बाजूला, एक नंबर टाकलेला आहे.
त्याच्यात ठेवतो.
थांब थांब थांब.
ताट मार. ए सागर शिंदे दोन.
अरे
नारळ होतच बरे.
गेलो सगळे. नाही नाही, येऊ गेलो.
तो गेलो.
जोरात मारू नको, एकच मार, बस झाली. हा, एकच परत काढूच नाही. संदीप राणे एक नारळ.
गेलो रे.
शिवसेना युवा जिल्हाध्यक्ष श्री संग्राम साळसकर यांच्या संकल्पनेतून साकार झालेले ही आज महानगाव महापुरुष मंदिराच्या इकडे नारळ लढविणे स्पर्धा सन 2025. आज रक्षाबंधनाचा दिवस. या मोठ्या मध्ये अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी चार स्पर्धक शर्यतीत आहेत.
गेलो अरे.
संदीप राणे, संदीप राणे अंतिम फेरीत पोहोचलेले आहेत. महानगावातील एक नामवंत आंबा व्यापारी संदीप राणे आज अंतिम फेरीच्या दिशेने वाटचाल केलेली आहे त्यांनी. आणि मंदार शिंदे आणि अक्षय तावडे यांच्यामध्ये दुसरी सेमीफायनल अटीतटीची लढत चालू आहे.
अजित राणे टीप देताना अक्षय तावडे यांना.
अरे ते काका येईल.
दरम्यान
नारळ फुटलो रे.
हात हलवू शकता तुका धरूचो हात घट.
एक एक नारळ. ओके,
वा शाबास.
आता खरी लढत. एक एक नारळ शिल्लक दोघांचा पण.
चला, एका फटक्यात निर्णय करून टाका.
आणि अशा प्रकारे मंदार शिंदे विजेता होतोय. अरे वा, गेल्या वर्षी विजेती आहे उल्का नेरकर. हॅलो,
काय मेलन जोर लावलाच नाही.
मंगेश साळसकर छोटू. माननीय श्री सुधीर साळसकर यांचा सत्कार करतील अथर्व नेरकर. फुल घे, फुल घे गुलाब. हॅलो, श्री सुहास साळुंके यांचा सत्कार करतील Chetan Salaskar. Fast fast. Shri Madan Gadi यांचा सत्कार करतील दिनेश गाडी. रवींद्र साळसकर यांचा सत्कार करतील श्री संदीप राणे. संतोष साळसकर यांचा सत्कार करतील ओमकार शिंदे.
वाजवतो नंतर.
अशोक जाधव यांचा सत्कार करतील सागर शिंदे. बाळा कोळेकर यांचा सत्कार करतील गणेश गावडे. नंतर दीपक शिंदे यांचा सत्कार करतील मंदार शिंदे. उल्का नेरकर यांचा सत्कार करतील प्रणव शिंदे. आणि नीता चव्हाण यांचा सत्कार करतील शुभम शिंदे. नीता चव्हाण यांचा सत्कार करायचा आहे मयुरेश गाडी. चैताली शिंदे यांचा सत्कार करतील वैष्णवी गाडी. अथर्व नेरकर आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी आमंत्रित करतोय ते सुहास साळुंके यांना. आणि मदन गाडी. अजित राणे आणि खाली जायचं आहे. मोठा गट द्वितीय क्रमांक 2 नंबर संदीप राणे. पारितोषिक संग्राम साळसकर आणि मंगेश साळसकर यांच्या हस्ते दिलं जात आहे. या स्पर्धेचा महाविजेता मोठा गट महाविजेता मंदार शिंदे आणि पारितोषिक वितरणासाठी मी आमंत्रित करतोय माननीय सुधीर साळसकर यांना. आणि संपूर्ण गांगेश्वर क्रिकेट क्लब पहानच्या टीमने जरा इथे उभं राहायचं आहे आणि मंदार शिंदे यांना सपोर्ट करायचा आहे. खाली जाऊन जरा मंदार शिंदे यांना सपोर्ट करायचा आहे. मी विनंती करतो की चारी जे क्रमांक आहेत, त्यांनी उभं राहायचं आहे जरा. चारी क्रमांक जे आले आहेत त्यांनी जरा उभं राहायचं आहे.